वेगवेगळी राज्य फिरत असताना आज सुद्धा आपण फिरत फिरत आलेलो आहोत हिमाचल प्रदेशमध्ये. हिमाचल प्रदेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाल्ला जाणारा पदार्थ तो म्हणजे सिड्डू, पण तो आज आपण केलेला नाहीये काही कारणास्तव. मला झटपट अशी रेसिपी करायची होती त्याच्यामुळे तर मग मी निवडले पहाडी चिली मोमोज. अतिशय सुंदर अशा चवीचे हे चिली मोमोज आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे झटपट तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर इथं आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा भरून आलं. आल्यासोबतच इथं आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा एक चमचा घेतलेला आहे. आणि खूप जास्त आपल्याला ह्याला लाल करायचं नाहीये, हलकं असं याला परतलं की याच्यामध्ये घेतलेला आहे कोबी. तर साधारण दोन कप हा कोबी असेल आणि एकदम बारीक असा हा चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एकदम बारीक असं चॉप केलेलं गाजर. आता गाजर आणि कोबी याचं कॉम्बिनेशन किती ठेवायचं म्हणजे किती टाकायचं हे पूर्णपणे तुमच्यावरती अवलंबून आहे. त्याचबरोबर इथं मी गाजर वापरलेले, गाजराच्या ऐवजी तुम्ही आणखीन एखादी कुठली भाजी तुम्हाला जी आवडतीये ती सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आणि याच्यामधला एक महत्त्वाचा असा इन्ग्रेडियंट तो म्हणजे काळ्या मिरीची पूड. तर ही आपल्याला याच्यामध्ये कंपल्सरी टाकायची आणि थोडीशी इतर जे पदार्थ असतात त्याच्यापेक्षा याचं प्रमाण या रेसिपीमध्ये थोडंसं जास्त असतं. तर इथं मी अर्धा चमचा फ्रेश अशी काळ्या मिरची पूड घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचंय आणि हलवून घ्यायचं. आता आपण रेग्युलरपणे कोबीची भाजी जशी करतो तसं ह्याला छान शिजवून घ्यायचं नाहीये, हलका असा याचा जो क्रंच आहे तो याच्यामध्ये राहिला पाहिजे. तर हाय फ्लेमवरती साधारण एक दोन ते अडीच मिनिट आपल्याला हे ठेवायचंय, खूप जास्त वेळ नाही. आणि लगेच मोमोज साठीचं जे स्टफिंग आहे ते तयार होतं. तर इथे आत्ता या क्षणाला माझ्याकडे कांद्याची पात नव्हती तर त्याच्यामुळे मी टाकलेली नाहीये. जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर आवर्जून टाका. दोन एक मिनिट परतल्यानंतर मोमोज साठीचं जे आपलं स्टफिंग किंवा जे सारण आहे ते तयार होतं. आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचंय. तोपर्यंत मोमोज साठी जी पारी लागते त्याचं पीठ मळून घेऊ. इथं आपण एक बाउल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी दीड कप मैदा टाकून घेते. चवीपुरतं मीठ व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात आणि अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून याचा एक छान असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर इथं अशा पद्धतीनं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घेते, तेलाचा हात लावून घेते. अगदी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला चोळून घेऊयात आणि आणखीन एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. आता हे पीठ तुम्ही जर रेस्ट करायसाठी नाही ठेवलं तरीही चालेल किंवा जर असेल तुमच्याकडे वेळ तर एक दहा पंधरा मिनिटं ठेवलं तरीही चालेल. तर मी इथं ठेवणार आहे एक दहा मिनिट आपण हे असंच ठेवून देऊयात. दहा ते पंधरा मिनिट आपण हे पीठ भिजत ठेवलं होतं. त्याचबरोबर आपण जे स्टफिंग तयार केलेलं होतं ते देखील व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता आपण मोमोज तयार करायला घेऊयात. तर असा जेवढा आपल्याला मोमोज करायचा आहे तेवढा उंडा काढून घ्यायचा आहे आणि याची पारी लाटून घ्यायची. पारी लाटून घेतलेली आहे. आता याच्या आतमध्ये आपण भरणार आहोत स्टफिंग. तर हे आपलं स्टफिंग आणि कॉमनली ज्या पद्धतीनं मोमोजला शेप देतात तशा पद्धतीनं आपण हा देऊन घ्यायचा आहे. वरच्या साईडला हे जे पदर आपण गोळा केलेले ते असे थोडेसे वळवायचे. मोमोज तयार झाल्यानंतर इथं आपण कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि ही स्टीमिंगची प्लेट ठेवून घ्यायची. स्टीमिंगच्या प्लेटला तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता किंवा रेग्युलरपणे मी जो पेपर वापरते तो म्हणजे हा Oddy Ecobake nonstick liner paper. महत्वाची गोष्ट म्हणजे आरोग्यासाठी हेल्दी आहे आणि कन्व्हिनियंट आहे, बजेट फ्रेंडली अशा पद्धतीचा हा पेपर आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेथून खरेदी करू शकता. आणि याच्यावरती अशा पद्धतीने हे मोमोज आपण ठेवून घ्यायचे, खूप जास्त चिटकून ठेवायचे नाहीत. एका वेळेस जेवढे बसतील तेवढे ठेवून घेतलेले, झाकून ठेवूयात. सात मिनिट झालेले आहेत आणि इथं तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मोमोज वाफलले गेलेले. दोन बॅच मध्ये आपण आपले सगळे मोमोज उकडून घेतलेले आणि आता आपल्याला हे तळून घ्यायचे. त्याच्यासाठी कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण हे तळून घेणार आहोत. इथे छान असा रंग आलेला आहे आपल्या मोमोजला आणि मस्त असे ते तळलेले देखील आहेत. तर आता हे मी बाजूला काढून घेते.
मोमोज तळून घेतल्यानंतर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्याच्या अगोदर एक पूर्वतयारी म्हणून इथं मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण साधारण अर्धा वाटी पाणी टाकून घेऊयात आणि याची छान अशी स्लरी करून घ्यायची आहे. ही आपल्याला नंतर पुढे जाऊन वापरायची. कढईमध्ये आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर एक चमचा आलं टाकून घ्यायचं आणि हल आणि आलं हलकं फुलकं असं परतलं की याच्यामध्ये एक चमचा एकदम बारीक असा चिरलेला लसूण, याच्यामध्येच एक ढोबळी मिरची अशा पद्धतीने चौकोनी तुकडे करून घेतलेले, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा आणि हा कांदा मी चिरून अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्या सेपरेट केलेल्या आहेत, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या. आता हे आपल्याला काही खूप जास्त मऊ करून घ्यायचं नाहीये, हलकं फुलकं असं परतायचंय. ढोबळी मिरची, कांदा हा जो वापरलेला आहे त्याचा जो क्रंच आहे तो तसाच ठेवायचा आहे आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. आणि अगदी थोडा वेळ हे परतल्यानंतर आता थोड्या वेळासाठी गॅसचा फ्लेम मी लो करते, कारण की याच्यामध्ये आपल्याला सॉस टाकायचे. तर सगळ्यात अगोदर रेड चिली सॉस एक चमचा, सोया सॉस एक चमचा, ग्रीन चिली सॉस टाकायचा एक चमचा, त्याचबरोबर टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे साधारण एक दोन चमचा याच्यामध्ये मी टोमॅटो सॉस टाकते. हलवून घ्यायचा. आणि मगाशी आपण जी स्लरी करून ठेवलेली होती ती स्लरी आता आपल्याला या स्टेजला याच्यामध्ये टाकायची आहे. आणि ती टाकत असताना डायरेक्टली टाकायची नाही, तर बराच वेळ झालेला असतो आणि जो कॉर्नफ्लोअर आहे तो बुडाला जाऊन बसतो, तर त्याच्यामुळे एकदा हलवून घ्यायची आणि मग नंतर ओतायची. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात. आपण ही जी ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे त्याला हलकी अशी उकळी यायला लागली की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे मोमोज. एकदा हलवून घ्यायचंय आणि झटपट असे आपले जे चिली मोमोज आहेत ते खाण्यासाठी तयार होतात. गरमागरम सर्व करायचे, छान मस्त टेस्ट येते. अगदी आपण कसं म्हणतो जिभेला चटके बसतील इतपत हे जर गरम असेल ना तर खाण्याची चव किंवा खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आता सर्व करूयात.
मस्त असा याचा जो फ्लेवर आहे तो संपूर्ण किचन मध्ये दरवळतोय आणि माझी सई आणि तिची मैत्रीण तर अगदी आतुरतेने वाट बघतायत की कधी हिचं एकदाचं शूट संपेल आणि आम्ही हे मोमोज खाऊ. तर अक्षरशः तिनं तळता तळता एक दोन मोमोज खाल्लेले सुद्धा आहेत आणि आता हे सुद्धा ट्राय करणारे अतिशय चविष्ट असे हे होतात. घरी एकदा नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर नेहमीप्रमाणेच मला कमेंट करून सांगायला विसरू नका कसे झाले होते ते. चला तर मग उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.